आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
शेतकऱ्यांनी फसवणूक टाळण्यासाठी नोंदणीकृत द्राक्ष व्यापाऱ्यांनाच द्राक्षे द्यावीत. kavathemahankal तालुक्यातील घाटनांद्रे व परिसरातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची लाखो रुपयांची फसवणूक नुकतीच झाली आहे. याबाबत kavathemahankal पोलीस ठाण्यात शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत kavathemahankal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील यांनी शेतकऱ्यांनी नोंदणीकृत द्राक्ष व्यापाऱ्यांना आपली द्राक्षे द्यावीत, फसवणूक टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी दक्षता बाळगावी, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी. आपली फसवणूक झाली असल्यास kavathemahankal पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन देखील पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील यांनी केले आहे. याबाबत बोलताना पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
kavathemahankal तालुक्यातील शेतकऱ्यांना kavathemahankal पोलीस ठाणेतर्फे आवाहन आहे की आता द्राक्षाचा सीझन संपत आलेला आहे. बऱ्या आता इथून पाठीमागे बऱ्याच वर्षापासून काय होतं, द्राक्षाचा सीझन संपत आला असता द्राक्ष व्यापारी जाताना शेतकऱ्याची फसवणूक करून जातात. तर सर्व शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यायची आहे. जो व्यापारी ओळखीचा आहे, ज्याच्याबद्दल माहिती आहे, ज्याचा ऑफिस, घर, पत्ता माहिती आहे, अशा व्यापाऱ्याशीच रोखीने व्यवहार करावे. कोणीही उधारी व्यवहार करू नका आणि एजंटामार्फत आपली द्राक्षे विक्री करू नका. यामध्ये फसवणूक होण्याची शक्यता असते. तुमच्या फसवणुकीबाबत काही तक्रार असतील तर आमच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधा, आम्ही योग्य ती कारवाई करून घेतो.